किचनमध्ये आलेपाक करणार आहोत, आल्याची वडी किंवा आलेपाक करणार आहोत. त्याच्यासाठी पहिल्यांदा काय केलं आहे तर हे आलं स्वच्छ धुवून पुसून सोलून असं मी किसून घेतलं आहे, कारण किसल्यावर भरडायला आपल्याला मिक्सरला लावायला बरं पडतं, म्हणून मी ते किसून घेतलं आहे. आता पहिल्यांदा मी काय करणार आहे तर हे आलं मिक्सरला बारीक वाटून घेणार आहे आणि मग तुम्हाला पुढची कृती दाखवणार आहे. साहित्य काय फार नाही आहे, साजूक तूप घेतलेलं आहे आणि साखर घेतलेली आहे, एवढंच साहित्य आहे, बाकी काही साहित्य नाही आहे. त्याच्यामुळे ही आपली झटकन होणारी रेसिपी आहे. आणि आता पावसाळ्यात कसं बाहेर पाऊस पडत असतो, सर्दी वगैरे होते, मग अशावेळी एक आलेपाकाची वडी खाल्ली की आपल्याला जरा बरं वाटतं. आलेपाकाची वडी खायची, वर दूध प्यायचं किंवा पाणी प्यायचं, ते छान वाटतं. असं आपण आता आलेपाक करायला घेऊया. त्याच्यासाठी पहिल्यांदा मी हे आलं सगळं भरडून घेते, एकदम मिक्सरला बारीक वाटून घेते. आता हे आपलं हे आलं छान आपण बारीक वाटून घेतलंय, जास्तीत जास्त बारीक वाटायचं. मधीच मिळालं दाताखाली तरी काही वाईट लागत नाही, पण बरेच जणांना ते नको असतं, म्हणून ते आपण छान वाटून घ्यायचं एकदम. काही ठिकाणी जाडही आल्याची करण्याची पद्धत आहे, म्हणजे फक्त किसून घ्यायचं आणि आलेपाक करायचा असंही करतात. तर आपण चांगलं तूप गरम झालं की त्यामध्ये आलं टाकणार आहोत. तापायचं आहे तूप. आता आपण हे आलं सगळं कढईत घातलंय. हे आपण चांगलं परतून घेणार आहोत. वाटताना जर आपण याच्यात थोडा पाण्याचा वापर केलेला असेल तर ते चांगलं शुष्क करून घ्यायचं, म्हणजे आपली आल्याची वडी चांगली टिकते. आपण याच्यात दूध घातलं तरीही चालतं, म्हणजे ती बर्फी होऊ शकते. दूध घालायचं किंवा दूध पावडर घातली तरीसुद्धा चालते, म्हणजे त्याचा तिखटपणाही कमी होतो आणि चवही एक वेगळी छान येते. असंही करता येतं. खूप सुंदर आपण घरी केलेली वडी खाण्यात खूप मजा असते. चांगलं परतून घ्यायचं म्हणजे त्याचा उग्रपणा कमी होतो, नाहीतर उग्र लागतं, एकदम तिखट लागते वडी, म्हणून असं करून घ्यायचं व्यवस्थित. साधारण आल्याला साखर थोडी जास्त लागते, कारण तेवढ्याच कमी इतर वेळी वड्यांना आपण कमी साखर वापरतो, पण ह्या वडीला तशी साखर कमी चालत नाही, साखर व्यवस्थितच घालायला लागते. थोडी दूध पावडर पण याच्यात घालणार आहे, चांगली लागेल आणि आपली वडी आणखीन खमंग होईल. अजून मी एक चमचाभर तूप घालणार आहे त्याच्यात.
तूप आणि दूध घातलं की त्याचा तिखटपणाही थोडा कमी होतो आणि स्वाद छान येतो. साधारणतः आपण याच्यात 2 चमचे तूप घातलेलं आहे. आता आपलं हे चांगलं परतून झालेलं आहे, याचा उग्रपणा गेलेला आहे. तर आपण त्याच्यात साखर घालणार आहोत. एक वाटी, मोठी वाटी साखर घातली आहे मी. ही साखर चांगली विरघळवून घ्यायची. आहा, सुंदर वास येतोय. एका ताटाला ग्रीसिंग करून ठेवूया तुपानं, कारण पुढची प्रोसेस जरा पटकन करावी लागते. एखाद्या वेळी ते पटकन सुकतं, म्हणून आपण आधीच सगळी तयारी करून ठेवायची. मी एक 2 चमचे त्याच्यात दूध पावडर घालणार आहे, म्हणजे ती आणखीन सुंदर होईल वडी. हे बघा किती ग्लेसिंग सुंदर येतंय ते. आणि वडी झाली हे समजायचं मग इकडून असं पांढरं व्हायला लागतं, कडेनं पांढरं व्हायला लागतं की आपली वडी होणार आहे हे लक्षात घ्यायचं. म्हणजे साखर वगैरे आपली व्यवस्थित त्याच्यात पडली आहे. आता ते होणार आहे. रंग बदलत येतोय बघा, साईडने पांढरं व्हायला लागतं. किती सुंदर कलर आला. आता मी यामध्ये दूध पावडर टाकली 2 चमचे, म्हणजे आपली आता ही बर्फी होणार आहे. बर्फी दूध टाकलं तरीही चालतं, दूध पावडर टाकली तरीही चालते. कलरही बदलला, लागेलही छान. घाटून घाटून छान तयार झालंय. आता आपण ग्रीस केली या प्लेटला, त्यामध्ये काढून घेणार आहे. मी शांतपणे ते सेट करायला ठेवणार आहे. खूप घाई होते म्हणून जरा थोडं अगोदरच काढायचं, म्हणजे ती वडी व्यवस्थित आपल्याला सारखी करता येते. वाटीला तूप लावून घेऊया आणि असं छानपैकी सेट करूया. आल्याची वडी काय फार जाड करायची नसते, ती पातळ चालते, त्याच्यामुळे मी पातळच करणार आहे.
आणि जाड केली तर ती जास्त खाल्ली जाते, पोटात अति खाऊन पण उपयोग नाही. आलं उष्ण असतं. गरम असतानाच ह्या वड्या कापून ठेवूया. काढायच्या नंतर पण गरम असतानाच कापल्या की ते व्यवस्थित कापल्या जातात. आपल्याला शेप हवा असेल तसा. आल्याची वडी फक्त शक्यतो फार मोठी करायची नाही, छोटीशी तोंडात टाकायला छान वाटते. किती सुंदर येत आहेत बघा. थोड्या वेळानं आपण त्या काढू प्लेटमधून. तर आपण हव्या त्या आकाराच्या कापू शकतो. उपटवून घ्यायच्या वड्या. छान झाली वडी बघा, खुसखुशीत. अशी ही आपली सुंदर आल्याची बर्फी खाण्यासाठी तयार आहे. आता याचा व्हिडिओ मी कसा केला, आलं कसं वाटून घेतलं, ते कसं तुपावर परतलं, तूप किती घेतलं आणि काय काय कृती केली, हे माझा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा. आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद. हा आलेपाक आत्ता पावसाळा असल्यामुळे पावसात खायला अतिशय सुंदर. बाहेर पाऊस असतो, मग अशा वेळी मस्तपैकी आलेपाक खावा, वरती दूध प्यावं आणि छान बसावं. आणि पोटाला अतिशय छान. काही वेळा आपलं पोट बिघडतं, मग झटकन आपण काय प्रत्येक वेळी डॉक्टरकडे जाऊ शकत नाही. मग अशा वेळी हे घरचा डॉक्टर आहे. हे आपण एक वडी खायची, वर गरम पाणी प्यायलं तरीही चालतं. आपलं पोट एकदम छान रिलॅक्स वाटतं आपल्याला. नक्की करून बघा आणि आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.